डाब परिसरात थंडीचा जोर वाढला. नदीकिनारी दवबिंदू गोठल्याने बर्फाची चादर लागली दिसू. डाब परिसरात थंडीचा जोर वाढला असून तापमानाचा पारा खालावला आहे. त्यामुळे मंगळवारी पहाटेच्या सुमारास डाब येथील नदीच्या परिसरात ठिकठिकाणी गवतावर दवबिंदू गोठून गवतावर बर्फाची चादर पसरल्याचे दिसले आहे. साधारणपणे जानेवारीच्या महिन्याच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात सातपुड्याच्या डाब परिसरात दवबिंदू गोठतात. मात्र यावर्षी डिसेंबर महिन्यातच कडाक्याची थंडी पडल्याने सुमारे 3 आठवडे आधीच दवबिंदू गोठल्याने परिसरातील गवतावर बर्फाची चादर पसरली आहे. ठिकठिकाणी वाहनांच्या टपावर देखील बर्फ साचल्याचे दिसून आले. एरवी तापमान 4 अंशापेक्षा कमी राहिल्यास दवबिंदू गोठण्याची प्रक्रिया सुरू होते, असे हवामान तज्ज्ञांनी सांगितले. सातपुड्याच्या कुशीत वालंबा डाब या ठिकाणी दरवर्षी किमान एक वेळा तरी तापमान 4 अंशापेक्षा खाली जाऊन दवबिंदू गोठतो. या परिसरात तापमान नोंदीची कोणतीही संसाधने उपलब्ध नसल्याने या परिसरात किती तापमान असते याबाबत निश्चित माहिती उपलब्ध होत नाही. त्यामुळे शासनाने या परिसरात तापमापक यंत्र कार्यान्वित करावे अशी मागणी सर्वत्र होताना दिसून येते.